ब्लाऊज पीसला कुठेही कट न करता तुम्ही हे ब्लाऊज पीस परत वापरू शकता. तशा पद्धतीने आपण गुढीच्या दोन प्रकारच्या साड्या आपण तयार करणार आहोत एकाच ब्लाऊज पीसमध्ये. शिलाई मशीनचा वापर न करता किंवा कटिंग न करता आपण हे तयार करणार आहोत. बघू शकता ब्लाऊज पीस मी अशा पद्धतीने व्यवस्थित असं अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जे काठ आहेत ते असे काठ अशा पद्धतीने पकडायचे आहे. काठाच्या बाजूला दोन्ही बाजूने असं पकडून आणि काठ जो आहे तो असा वरती ठेवायचा आहे. फक्त आपल्याला खाली काठ दिसला पाहिजे साडीचा, अशा पद्धतीने वरती ठेवायचा आहे. डबल फोल्ड करायचा आहे खालून, असं तिरकस आपल्याला हा फोल्ड जो आहे तो ठेवून द्यायचा आहे तिरकस या बाजूने. तर अशा पद्धतीने मी काठ जो आहे तो वरती सरकवून दिलेला आहे. वरून आपल्याला जास्त कमीत कमी 9 इंचाचा असं मार्किंग म्हणजे 9 इंचाच्या खाली आपल्याला हा जो फोल्ड आहे तो करायचा आहे काठांचा. त्यानंतर तुम्ही इथे सेफ्टी पिन अशा पद्धतीने लावू शकतात. आपल्याला कुठेही शिवणकाम करायचं नाही आहे किंवा ब्लाऊज पीस कुठेही कट नाही करायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे स्टॅपलर पण वापरू शकतात. स्टॅपलरच्या पिना असतात त्या तुम्ही अशा पद्धतीने पिन करू शकतात काठांवरती आणि व्यवस्थित पिनअप करायचं आहे. किंवा तुम्ही इथे सेफ्टी पिन वापरू शकतात किंवा तुम्ही इथे बॉल पिनसुद्धा वापरू शकतात आणि तुम्ही हे ब्लाऊज पीस नंतर तुम्ही ब्लाऊजसुद्धा शिवू शकता त्या ब्लाऊजचं. तर दोन प्रकारच्या वेगवेगळ्या दोन प्रकारच्या आपण साड्या तयार करणार आहोत एकाच ब्लाऊज पीसपासून. तर मी व्यवस्थित असं पिनअप करून घेते. तर अशा पद्धतीने तिरकस आपण साडीचा काठ असा ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. 5-5 इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे. तुम्ही इथे 7 इंचावरती सुद्धा मार्किंग करू शकता. तर व्यवस्थित असं मी इथं 5-5 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि इथे अशा पद्धतीने पूर्ण असं काठावरती आपल्याला 5-5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल, इतक्या सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर इथे 5-5 इंचावरती आपण जिथे मार्किंग केलेली आहे, आता इथे जिथे मोठी बाजू आहे त्या बाजूपासून सुरुवात करायची आणि जिथे 5 इंचावरती मार्किंग केलेली आहे ती मार्किंग अशा पद्धतीने पकडून आपल्याला इथे कॉर्नरवरती आपल्याला सगळे जे भाग आहेत ते अशा इथे कॉर्नरवरती ठेवायचे आहेत आणि तिरकस आपल्याला ही गुढी जी आहे ती तयार करायची आहे. तर दोन वेगवेगळ्या प्रकारे आपण हे बनवणार आहोत. त्यानंतर खाली जे आहे ते पिनअप करून घ्या किंवा सुई वगैरे इथे लावली तरी चालेल. त्यानंतर दुसरा मार्किंग पॉईंट पकडायचा आणि इथे कॉर्नरवरती इथे जिथे मार्किंग केलं होतं मी वरती तिथे आपल्याला अशा पद्धतीने हे जे फोल्डिंग आहे ते ठेवायचे, अजिबात वरती जागा सोडायची नाहीये. तर खाली असं जागा असली पाहिजे, 1 इंचाची 1-1.5 इंचाची तुम्ही जागा सोडू शकता. आणि त्यानंतर वरती जे आहे ते एकदम म्हणजे प्लेटवरती प्लेट ठेवायची आहे कॉर्नरवरती एकदम, आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सगळ्या ज्या पिनअप करून घ्यायचं आहे सगळ्या प्लेट्सला. तर ही Shahi Mastani साडी तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा प्लेट मी अशाच पद्धतीने पकडून घ्यायची आहे. जिथे मार्किंग पॉईंट आहे तिथे अशा पद्धतीने आपल्याला ही प्लेट पकडायची आहे आणि असं कॉर्नरवरती ठेवायची आहे. परत आता शेवटची प्लेट आपण अशा पद्धतीने ठेवणार आहोत. कॉर्नरवरती आपल्याला अशा पद्धतीने हा प्लेट जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि इथे एकावरती एक अशा पद्धतीने आपला कपडा ठेवायचा आहे. ह्या ज्या प्लेट्स आहेत त्यावरती अशा कॉर्नरवरती एकावरती एक प्लेट ठेवायचा. त्यानंतर हा कपडा उरलेला रफ एजेस दिसून आहेत म्हणून अशा पद्धतीने फोल्ड करायचा. फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं पिनअप करायचं आहे, खालीसुद्धा पिन करून घ्यायचं आहे, म्हणजे हे रफ एजेस दिसणार नाहीत. खूप सोप्या पद्धतीने आपण खूप छान असं गुढीचे वस्त्र बनवलेलं आहे. तर हे गुढीचे वस्त्र खूप महाग आहेत बाजारात, तर मी स्वतःसुद्धा विकते, पण माझ्याकडून एवढं कोणीही घेत नाही, कारण की मी इथे 250 रुपयाला विकते तरी घेत नाही आणि बाकीचे जे लोक आहेत ते 350, 400, 450 रुपयाला विकत आहेत, तरी त्या लोकांकडून हे गुढीचे वस्त्र जे आहेत ते लोक घेत आहेत. तर काय प्रॉब्लेम आहे मला माहीत नाही आणि मी पहिल्यांदा असं काहीतरी सेल करते. तर अशा पद्धतीने जिथे रफ एजेस आहे तिथे अशा पद्धतीने फोल्डिंग करायचं आणि पिनअप करून घ्यायचं. तर मी ते फोल्ड करून पिनअप करून घेतलेलं आहे सगळ्या बाजूने आणि इथे कॉर्नरवरती आपल्याला असं एकावरती एक कपडा जिथे ठेवला आहे तिथे सुद्धा पिनअप करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि अशा पद्धतीने पिनअप करून आपला जो गुढीचं वस्त्र आहे, शाही मस्तानी साडी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही काठी कशी अडकवायची तेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे मी हे पानं बनवलेली आहेत ते सुद्धा मी यावरती ठेवणार आहे. तर जी काठी असते ती आपल्याला व्यवस्थित अशी अडकवायची आहे. तर जिथे प्लेट आहे तिथे तुम्ही पिनअप करून घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही जे मी तांब्याला सुद्धा कवर बनवलेला आहे तर ते सुद्धा कवर तुम्ही बघितलेलं नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. काठी तुम्ही अशा पद्धतीने अडकवू शकता. इथे असं ठेवायचं की इथे तुम्ही रबर लावलं तरीही चालेल. अशा पद्धतीने हा प्लेट जे आहे ते काठीवरती ठेवायचे आणि ते रबर ठेवायचं किंवा तुम्ही इथे तांब्यासुद्धा असा अडकवू शकतात आणि हे पानंसुद्धा तुम्ही असे ठेवू शकता. इथे पानांनासुद्धा पिनअप करून घेऊ शकतात. तर म्हणजे काठी जी आहे ती थोडी जाड आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपली शाही मस्तानी साडी जी आहे ती तयार झालेली आहे. गुढीचं वस्त्र आपण तयार केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे राजलक्ष्मी साडी म्हणजे दुसरा प्रकार आपण ह्या साडीचा बनवणार आहोत. अशा पद्धतीने हा प्लेट पकडायचा आहेत आणि पुढच्या प्लेट्सच्या एंडला आपल्याला ह्या प्लेट ज्या आहेत त्या अशा ठेवायच्या. जिथे प्लेटचा एंड होता तिथे दुसरी प्लेट ठेवायची आहे आणि इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं किंवा स्टॅपलरच्या पिना तुम्ही इथे मारल्या तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही इथे बॉलपिन लावू शकता, सुई लावू शकतात. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपलं मी इथे पिनअप करून घेणार आहे, म्हणजे स्टॅपलरच्या ज्या पिन आहेत त्याला मारणार आहे. आणि ह्या ज्या शाही मस्तानीच्या साडी जी आहे त्याची आपण राजलक्ष्मी साडी अशा पद्धतीने तयार करू शकतो. कपड्याला कुठेही कटिंग न करता आपण ह्या साड्या बनवलेल्या आहेत. दोन वेगवेगळ्या प्रकारच्या राजलक्ष्मी आणि शाही मस्तानी साड्या तयार झालेल्या आहेत.